पावसाळी अधिवेशनात Hanitrap हे प्रकरण चांगलंच गाजलेलं आहे. Hanitrap प्रकरण काय आहे, Hanitrap कसा केला जातो हे आपण मागच्या व्हिडिओत बघितलंच आहे. आता या हनी ट्रॅपचा भाजपशी काय संबंध हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात नाशिकचा Hanitrap मुद्दा चांगला चर्चेत येतो. Hanitrap प्रकरणाने राज्यात चांगला जोर धरलेला असताना अचानकपणे प्रफुल्ल लोढा या व्यक्तीचं नाव समोर येतं. प्रफुल्ल लोढा हा जामनेर तालुक्यातील पहूर या गावातील रहिवासी असून त्याच्यावर अल्पवयीन मुलींवर अत्याचार, बलात्कार यांसारखी गंभीर गुन्हे दाखल आहेत. 3 जुलै रोजी मुंबईतील साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये लोढाच्या विरोधात पहिला गुन्हा दाखल होतो. गुन्हा खूप गंभीर असतो. अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करणे, त्याचे चित्रीकरण करणे, त्यांना डांबून ठेवणे असा पोक्सो अंतर्गत लोढावर गुन्हा दाखल होतो. 5 जुलै रोजी लोढाला अटक होते. त्याच्याकडून काही मोबाईल, पेन ड्राईव्ह जमा केले जातात आणि त्यानंतर Hanitrap प्रकरण अजूनच जोर पकडतं. त्यानंतर अंधेरीमध्ये परत असाच एक गुन्हा दाखल होतो. त्यानंतर 17 जुलै रोजी पिंपरी चिंचवड येथे बावधन पोलीस स्टेशनमध्ये लोढावर परत गुन्हा दाखल होतो. एका महिलेला नोकरीचा आमिष दाखवून तिच्या नवऱ्याला कामावरून काढून टाकल्याची धमकी देतो आणि तिच्यासोबत बळजबरीने शारीरिक संबंध ठेवतो. हा प्रफुल्ल लोढा गुन्ह्यांनी पूर्णपणे बरबटलेला आहे. पण पिंपरी चिंचवडमधील हा गुन्हा तब्बल 50 दिवसांनंतर दाखल होतो. लोढावर एका पाठोपाठ होणाऱ्या गुन्ह्यांच्या मालिकेमुळे काहीसा संशय निर्माण होतो, कारण मुंबईच्या साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा ही तक्रार दाखल होते, ही तक्रार जळगावच्या एसपींना साकीनाका पोलीस स्टेशनच्या मार्फत व्हॉट्सॲपद्वारे पाठवली जाते. त्यानंतर जळगावच्या एसपीकडून पोलीस निरीक्षक कासारे यांना ही तक्रार व्हॉट्सॲपद्वारेच पाठवली जाते. पोलीस निरीक्षक कासार हे आपले 2 सहकारी घेऊन लोढाच्या घरी छापेमारी करतात. त्यात त्यांना 2 लॅपटॉप, काही पेनड्राईव्ह आणि मोबाईल सापडतात. या सर्व गोष्टींवर एक प्रश्न उभा राहतो. तो प्रश्न असा की व्हॉट्सॲपद्वारे पाठवलेल्या तक्रारीवर इतक्या जलद गतीने पोलीस यंत्रणा कसं काय काम करते? महाराष्ट्र राज्यात रोज हजारो केसेस दाखल होत असतील, पण त्या केसचा इतक्या जलद गतीने शोध लावण्यात येत नाही. पोलिसांनी जमा केलेले लॅपटॉप आणि पेनड्राईव्हमध्ये काही नेते, मंत्री आणि हाय प्रोफाईल लोकांचे व्हिडिओ आहेत असं म्हणण्यात येत आहे. यावर बोलताना राष्ट्रवादीचे नेते eknathkhadse म्हणाले की प्रफुल्ल लोढा हा गिरीश महाजनांचा निकटवर्तीय आहे. girish mahajan आणि त्यांचे संबंध खूप जवळचे आहेत. sanjayrautांनी सुद्धा एक्सवर लोढा आणि महाजनांचा एक फोटो शेअर करत सीबीआय चौकशीची मागणी केलेली आहे. खासदार sanjayraut यांचं म्हणणं असं आहे की मागचं ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी Hanitrapचा वापर करण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वी विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्या निवडणुकांमध्ये गिरीश महाजनांच्या प्रचारात प्रफुल्ल लोढा हा सक्रिय होता. प्रफुल्ल लोढाचा सध्या मंत्रालयाच्या 13व्या मजल्यावर जास्त वावर वाढलेला होता. मंत्री गिरीश महाजनांच्या सांगण्यावरून प्रफुल्ल लोढाने एकनाथ खडसेंच्या विरोधात एक पत्रकार परिषद देखील घेतली होती. त्यामध्ये तो असंही म्हणाला की एकनाथ खडसेंच्या मुलाच्या मृत्यूमागे एकनाथ खडसेंचाच हात आहे, असा गंभीर आरोप त्याने केला. आता या सर्व आरोपांना उत्तर देण्यासाठी मंत्री गिरीश महाजनांकडून एक पत्रकार परिषद घेण्यात येते. त्या पत्रकार परिषदेत girish mahajan हे त्यांच्यावर झालेले सर्व आरोप फेटाळून लावतात. प्रफुल्ल लोढाबद्दल सांगताना ते असं म्हणतात की प्रफुल्ल लोढाचे आणि माझे संबंध होते, पण तो दारू, गांजा, अफीम या नशेच्या आहारी गेला, त्यामुळे मी त्याच्यासोबतचे संबंध तोडून टाकले. राहिला विषय विरोधकांनी शेअर केलेल्या फोटोंचा, फोटो तर त्याचे विरोधी पक्षातल्या नेत्यांसोबत देखील आहे असं म्हणत महाजनांनी काही फोटोज दाखवले. प्रफुल्ल लोढा हा भाजपाचा एक कार्यकर्ता होता. प्रफुल्ल लोढाचा आणि महाजनांचा काही दिवसांपूर्वी वाद झाले होते. प्रफुल्ल लोढाने मागे काही दिवसांपूर्वी महाजनांच्या विरोधात एक पत्रकार परिषद घेतली होती. लोढाचा तो व्हिडिओही व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये लोढा स्पष्टपणे म्हणत आहे की एक बटन दाबलं तर पूर्ण देशात तहलका माजून जाईल, पण मी कोणाला तरी आई, बहीण, मुलगी मानलेला आहे, पण तुमच्या पापाचा घडा ज्या दिवशी भरेल त्या दिवशी मला कोणाच्याही सल्ल्याची गरज पडणार नाही. यावरून स्पष्टपणे असं दिसून येत आहे की प्रफुल्ल लोढाकडे काहीतरी आहे आणि सरकारला या गोष्टी बाहेर येऊ द्यायच्या नाही आहेत. कदाचित या सर्व गोष्टींमुळेच प्रफुल्ल लोढावर एकामागे एक गुन्हे दाखल झाले. तो बाहेर येऊन त्याचं तोंड खोलू नये म्हणून त्याच्या घरावर छापेमारी करण्यात आली. त्या लॅपटॉप आणि पेनड्राईव्हमध्ये नेमकी काय आहे, यामध्ये कोण कोण अडकलेलं आहे, जे कोणालाही बाहेर येऊ द्यायचं नाहीये. ह्या सर्व गोष्टी बाहेर येतील का, हा प्रश्नच आहे. या सर्व मुद्द्यांवर कमेंट करून आपली प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र.